सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांना जो आहे तो पुराचा मोठा फटका बसला होता. माढा भागातील ही सीना नदीकाठच्या गावांना मोठा पुराचा फटका बसल्यानंतर अनेक शेतकऱ्यांची घरं जी आहेत ते पाण्यामुळे जी आहे ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती, संसार उघड्यावर आले होते. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या संदर्भातली माहिती दिली होती आणि तातडीनं 10,000 रुपयाची मदत जी आहे ती मिळणार असल्याची घोषणा केली होती. त्यानुसार आता सध्या काय परिस्थिती आहे, खऱ्या अर्थानं माढा तालुक्यातल्या लाभार्थ्यांना पैसे आलेत का, या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपण आलो आहोत. माढ्याचे तहसीलदार संजयजी भोसले साहेब, साहेब TV9 मध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जाहीर केलं होतं की 10,000ची मदत तातडीनं आम्ही देतोय आजपासून, कशी स्थिती आहे आणि किती जणांना वाटप वगैरे काय झालेत का?
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार माढा तालुक्यातील 4092 खातेदार लाभार्थी होती. त्यापैकी काल संध्याकाळपर्यंत 3744 लाभार्थीची रक्कम अकाउंटला जमा झाली. त्यापैकी 5 गावचे लाभार्थी एकूण 609 लाभार्थ्यांना माझ्यामार्फत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत.
साधारण ही रक्कम किती आहे आणि प्रति लाभार्थ्याला किती मिळाली?
10,000 प्रमाणे 60,90,000 रुपये जमा झाले.
बरं, साधारण उर्वरित किती खातेदार आहेत, अजून किती लाभार्थी आहेत?
आणि अजून 3100 लोकांना अजून आज उद्यापर्यंत आम्ही पोच करण्याचा प्रयत्न, त्यांच्याकडून याद्या आल्या, अकाउंट नंबर त्यांचे प्राप्त झाले, जसं अकाउंट नंबर प्राप्त होतात त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकत आहेत. आत्तापर्यंत 609 अकाउंट नंबर प्राप्त झाले, त्या 609च्या अकाउंटला आपण पैसे दिलेले आहेत.
आपण जर पाहिलं तर हे माढ्याचे तहसीलदार होते आणि 609 खातेदारांच्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवर जे आहे ते प्रत्येकी 10,000 रुपयाची रक्कम जी आहे ती पाठवण्यात आली. जवळपास 60 लाख रुपयाची रक्कम जी आहे ती माढा तहसीलदारामार्फत बँकेमधून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते घर उभारणीसाठी 10,000 रुपयाची सरकारच्या माध्यमातून जी मदत जाहीर झाली होती ती खऱ्या अर्थानं जवळपास शेतकऱ्यांना मिळण्यास आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं देखील तत्परतेनं हालचाली पूरग्रस्तांच्या मदतीला धावून येत असल्याचं एकंदरीत चित्र या ठिकाणी माढा महसूल प्रशासनाच्या माध्यमातून समोर येत आहे. माझे सहकारी camera person Prathamesh Kamble, Sandeep Shinde, TV9 Marathi, Madha, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.